भंडारा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी शेतावर जाण्यासाठी महत्त्वाच्या साधन असलेल्या पांदण रस्त्याचे काम कधीपर्यंत पूर्ण करणार, असा प्रश्न दिनांक वीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान आमदार नाना पटोले यांनी महाराष्ट्र विधानसभा अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर बोलत असताना उपस्थित केला.
ग्रामीण विकास विभागाचा इश्यू आहे अध्यक्ष महाराज, महत्वाचा आहे. मी स्वतः शेतकरी आहे, मी ग्रामीण भागात राहतो, गावात राहतो. अध्यक्ष महाराज, शेती पांदनाचा प्रश्न आहे. तुमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की राज्यामध्ये पंचेचाळीस हजार गाव आहेत आणि या पंचेचाळीस हजार गावामध्ये जे पांदन रस्त्याचे प्रश्न आहेत ते आम्ही प्रायोरिटीने घेऊ, प्रायोरिटीने घेऊ. आज शेतीमध्ये जायसाठी रस्ते नाही दादा. तुम्ही पांदन रस्त्यांची भूमिका तुमच्या जाहीरनाम्यामध्ये मांडलेली आहे, पण एक पैसे सुद्धा तुम्ही या बजेटमध्ये नाही ना दादा, असं तुम्ही सांगा. पण तुम्ही मला सांगा की या राज्यामध्ये असलेले सगळे पांदन रस्ते जे शेतकऱ्यांच्या जीवनासाठी उद्याचं शेती उद्योगासाठी एक क्रांती घडवण्याचा जो भाग आहे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्या चिखलात फसत जावं लागतं, त्याला शेतात जाता येत नाही. हे पांदन रस्ते तुम्ही किती दिवसात पूर्ण करणार, किती वर्षात पूर्ण करणार आणि टप्प्याटप्प्यानं कसं करणार ते आम्हाला तुम्ही सांगितलं पाहिजे उत्तरामध्ये. हा ग्रामीण भागाचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न, हा नुसत्या आमच्या भंडारा जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातला प्रश्न आहे. तुम्ही आम्ही सगळ्या महाराष्ट्रात फिरतो, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून आपण पांदन रस्त्यांचा प्रश्न हा कसा निकाली काढाल तो आम्हाला या उत्तरामध्ये त्याचं आम्हाला आलेलं पाहिजे अध्यक्ष महाराज.